आई छाया, गेले का हो सगळे पाहुणे हो? हो छाया, त्या घरचे पाहुणे सगळेच गेले वाटते, नाही?
हो जी मामी, अंता मामी, गेले ना, सगळेच पाहुणे गेले आता. आता कोणी नाही राहिलं, आता सगळेच गेले. दोन चार दिवस लग्नाचे बरे होते. धन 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 धन. हा मस्त. आता काम करा लागे, पण कसं एवढे जणी होते ना, तर एवढं काही वाटे नाही कामाचं. हा, कोणी हातभार लावू लागे, कोणी हात पकडे, हा कामात कोणी करू लागे, एवढं काही वाटे नाही. आणि दणदण लागे घरात मस्त, सगळे पाहुणे होते तर. आता गेले माय तर सुनं सुनं लागते जी अंता मामी.
हो, <laughs> ते तर आहेच म्हणा, सुनं सुनं लागत नाही तर काय. आणि तुही जाऊ घेऊ कधी येणार आहे तर मग? आ ते आपली श्वेता कधी येणार आहे? गेले नाही का तिले घ्याले?
जाणार होते आज. हा, आज जाणार होते ते, श्यामभाऊ जाणार होते आणि आई जाणार होत्या. पण मग का नाही तिचा फोन आलता, ते पेपर चालू आहे का नाही तिचे, तर राहतो म्हणे 15 दिवस इकडंच, येत नाही म्हणे 15 दिवस म्हणे मी म्हणे, आता पेपर झाल्यावरच येईन म्हणे डायरेक्ट. तिकडं काम करा आणि हे करा आणि ते करा अशी म्हणे बाई तेव्हा ती श्वेता फोनवर, मला ऐकू ये, तर येत नाही म्हणे ते. मग ते माई सासू भल्ली रागात आली.
अमाय, हो का हो? 15 दिवस येत नाही म्हणे? अहो, पण येते ना वा, 2-3 दिवस राहते ना मग अजून जाते लागेच. हा, पेपर मेपर द्याले आणि पेपर झाल्यावर अजून येते. आणि डायरेक्ट गेली पतपेऱ्यासाठी ना आलीच नाही.
अहो काकू, ते तर आहेच म्हणा, पण आता काय सांगावं मग आता. हा, ते श्यामजी मग गुर्रावल्यावानी गुर्रावल्यावानी फोनवर मग बोलून राहिले. हा, आणि ते आई बी बरोबर बोलली नाही, मग ते येत नाही म्हणे 15 दिवस, तर पेपर झाल्यावरच येतो म्हणे डायरेक्ट. आता मग आता कोणी काही, आता तिच्या मतानंच करून राहिली तर कोण काय म्हणणार आहे आता?
हो, मले राणीचा फोनही नाही आला, नाही तर राणी सांगते मले. हा, मलेच फोन करा लागन नाही तर. अमाय, माया बकेट किती वेळच्या आणून ठेवल्या हो बाई माया पोरीनं. भरायचंच आहे हो, मले भरू दे ना वा आता वा, झालं असन ना ते. आ भर ना. आय, आपली छाया, मी भरतो ना वा.
<laughs> काकू, आम्ही गोष्टीच करत आहो. हा, अंता मामी ना मी. भरा बाप्पा, मले काय आहे, माई एक बकेट भरू द्या न मग भरत बसा.
मी काय इथं टाइमपास करायला आली काय हो? हा, मले भरू द्या, भरू द्या, तर मी कैची इथं उभी आहे, आणून ठेवले असन मग तुनं बकेटा, मी काय करू मग? आ आली ना भरकन लावतो म्हणतो मी, त्या पोरीनं आणून ठेवले म्हणजे मग मी काय करू? आ कैची उभी आहे इथं सा. अहो भर ना तव तू भर ना, मले दोन बकेटा भरू दे आणि भर बापा तू. कोण टाइमपास करायला आलं? सर्वेले काम आहे घरी, मले काम आहे बिचारे, तुले काम आहे. मले दोन बकेटा भरू दे म्हटलं, माया लय वेळच्या बकेटा आहे. हो, म्हणजे तू मागून ये आणि भरून घे आणि चालली जाय ना, आम्ही राहतो इथं ताप मांडत उभं. नाही मागून काय जेव्हा माय पोरीनं आणून ठेवले ना बिचारे बकेटा, तुला म्हणलं तसंही आता. आ
मा यायचं लागते का बाई आता भांडण?
ठेवले असन तू ना आणून हा त्या पोरीनं बकेटा, मग मी काय करू? आ आणून ठेवले तर भल्ले नंबर आहे हो तुमच्यावाले. बकेटा आणून ठेवल्या माया पोरीनं तर मी भरतो पाहिले. आ भरदे मला पाहिले. बापा, अहो माय बकेटा तुया पहिले आहे ना वा? आ भरू दे ना मले. कपट्या वानाचे, भरू दे मले, भरू दे मले करून राहिली. आ मायवाला गुंडानं भरू चरवी भरू दे मले पहिले न मग भरत बसतो. काय कपट केलं हो मी ना? आ कपट्या वानाची म्हणून राहिली मले. आ काय कपट केलं तुया आलं मी ना? कपटी नाही आहे तर काय तू? एक नंबरची कपटी आहे तू, कपट्या वानाची. आ बरोबर त्यावाल्या चंदाले बेलने दिले ना, मी मागायला गेली तर मला बेलने नाही दिले. ते पापड व्हायचे होते ना खरं? आ आणि मग कसे काय दिले होते ना त्या चंदाले बेलने? आणि मी घर घर फिरून राहिली बेलण्यासाठी तर मला बेलने नाही दिले तुनं. तू तर होयच नाही उद्या बहिणीचे सोय ते बेलने. अव कपट गिपट नाही केलं हो मी ना बिचारे अंते, कायले कपट करू तर? आ माय पोरगी बीमार आहे थोडीशी, तर त्याच्यामुळे मी राहू दे म्हटलं, 2-3 दिवस करणार नाही म्हणून चंदाले देऊन दिले. तू आली होती तेव्हा चांगलीच होती माय पोरगी. आता मला काय माहीत का मी करणार नाही बा म्हणून. हा मी तर करायच्याच याच्यात होती, तर जाऊ दे बा म्हटलं, हिचे तरी पापड होते चंदाचे म्हणून देऊन दिले. जा ना तिकडं, कोणाला सांगू राहिली तू? आ ते वाली रोशनी म्हणते ना कपटी आहे म्हणते तू, बरोबर आहे शायनी कपटी. हा बरोबरच आहे तिचं वालं, म्हणूनच त्यासोबत बोलत नाही ते. तिचं वालं कायले आणून राहिली हो तू मंदात? आ आपल्या दोघीचं आहे ना चालून, मग तिचं कायले मंदात आणून राहिली? आ त्यावाल्या रोशनीचं कोणत्या जवळ म्हणे का ते तशी? चाल बरं, दाखवतो तिले कसं राहते मला म्हणून राहिली ते. चाल बरं. काही मांगावर येऊन राहिली नाही तू? मारतो म्हणतं काय मला? हा हा मारतो म्हणतं काय? काय चुकीचं नाही बोलली ते. आणि मी काय येऊ तिच्या घरी?
अमाय बबिता काकू, काऊन भांडणं करता जी तुम्ही? राहू दे ना त्या मामीले, भरू दे ना, ते आपल्याला यायच्या उभे आहे.
तू चुपचाप राह बाई, मंदात नको पडू तू. हा ते काम कर मा, लय शहाणपणा नको शिकू इथं.
अहो बाई श्वेता, त्या जवायचा दोन तीन वेळा फोन आला, हा? तू उचलून नाही राहिली म्हणते. फोन मायाच्यावर केला, उचलून कोण नाही राहिले बा? आता जवळ येऊन राहिले ना घ्याले.
येऊन राहिले घ्याले? मी तर सांगितलं बाबा त्याले का मी येणार नाही 15 दिवस, हा पेपर झाल्याशिवाय येणार नाही म्हटलं, आणि असे कसे येऊन राहिले ते? अहो कशी गोष्ट करतो हो बाई तू, का कामाले खाले लावतो बिचारे माती. त्याच मतानं होणार आहे आता सर्व गोष्टी. आ लग्न झालं ना बिचारे, ते सासू गिसू ते आला तो भासरा गिसरा, आ का त्या मतानच होणार आहे साऱ्या गोष्टी? आ 15 दिवस जात नाही म्हणते. आ अहो जाच लागते. पेपर असो का काही असो, तिथंही अभ्यास करजो. आपण आई अंदातल्या मधात आता पेपर, मग तिथं समले काम धाम. आ एखादं मन पेपर उद्या तो म्हटलं मग जातो लगेच. ठेवा अजून लाडून ठेवाले. आ त्यापेक्षा तर माहिती संध्या परवडली. आ बोलणार चालणार मुजर आहे, पण ऐकते तरी तिने बोललं तर दोन शब्द. हे तर आपल्याला शिकवते जी शिकव शिकव करून राहिली.
नाही नाही, तसं नाही श्वेता, जमत नाही बरं. हा त्याची पूजा पाती हे ते त्या 15 दिवसावर ठेवणार आहे का ते ठेवाले? एक काम कर मग, लगेच 15 दिवसानं ते पेपर मेपर झाले का 2-3 दिवसासाठी येऊन जाजो इकडं. त्या सासूसोबत बोललो ना मी. हा तिला म्हटलं 15 दिवस तिच्या कामाचं गिमाचं थोडंसं हे करा म्हटलं, पेपर आहे तर. हो म्हणे, त्या जाऊसोबतही बोललो मी. हा तू जाऊही म्हणे ना. बाबा म्हणे काही टेन्शन नका घेऊ म्हणे, तिला काही काम नाही करायला लावत म्हणे मी 15 दिवस पेपर होतपर्यंत. ती जाऊ तर चांगली आहे रे बाई.
बाबा, इथं कसं मी बिंदास बसू शकतो, आ तिथं होईन का माझ्याकडून? मला चांगलं नाही वाटणार. अर्ध लक्ष माझ्या अभ्यासाकडनं, अर्ध तिकडं. आ चांगलं वाटन का तिथं असं बिनफालतू बसणं? हा अभ्यास करत दोन काम करायचे बाई आणि अभ्यासही करायचा. मोठा अभ्यास सुटून पळून राहिला, काय माहित का बाई, बॅलिस्टर बनते का तर काय माहित. काहीच नाही समजत हो आई तुला, काहीच नाही समजत. आता मला काय समजणार आहे? आ तुम्हाला साऱ्या गोष्टी समजते. आ समजाली, मला काय समजणार आहे? शिकल्या सवरल्या आहे. आ बापाले इथं खाली पाहायची वेळ आणते. ह्या कोणत्या हो पोरी अशा? आ आपल्या मतानं, आपल्या मतानं, आपल्या मतानं, आपल्या मतानं कराले पाहिजे. पेपर झाल्यावर लग्न करू म्हणलं तर तिथं झांगडा पाडला त्या हॉस्टेलमध्ये जाऊन.
त्या पोरीला समजावून राहिलो ना मी. हा काय नाही, तिला पट्टावर पट्टर लावली होती ना. हा समजावाले ऐकते ना ते, ऐकत असे कसे ऐकत नाही. जाय तू तिकडं जाय, मी सांगतो तिला तयारी गियारी कर, तिने नेऊन जे जवळ येऊन राहिले जेवण खावणची तयारी कर. जा सांग त्या राणीले काय बनवायचं काय नाही तर.
ओ बापा, सांगा सांगा, तुम्ही सांगा, ऐकते तुमच्या मतानं. सांगा सांगा, किती काय ऐकते आणि किती नाही. तर बापाची बी इज्जतीची हे नाही आहे तिले.
बाई मध्ये खाली पाची वेळ नको आणू मा श्वेता, काय म्हणून लोक? हा लग्न झालं आणि पोरगी कोण घरी येऊन बसली म्हणून 15 दिवस, हा असं नाही म्हणून का? हा बाई कर ना मा, जसं ऍडजस्ट होते आता तसं कर. हा हा तयारी कर, मी जेव्हा येऊन राहिली ते फोन आला त्याचा आणि चालली जा मा बाई, तिथं कर मा अभ्यास.
पण बाबा ठीक आहे, जातो, करतो तयारी. कधी येऊन राहिले ते?
तो म्हणे ते तू तयारी करून राह आपली, जेवण खावण करेपर्यंत वेळच होते. ती कपडे मपडे भरभूर कर काय तर मग विसरली नाही पाहिजे.
बरं ठीक आहे. सूरज, आज कामावर चालले ना तुम्ही?
हो चाललो ना, काहून काय झालं?
मी म्हटलं बाईले चड्ड्या अंदाजे हाफ पॅन्ट, आता ती फिरायला लागली का नाही आणि सुई करते, तर चड्ड्या आणजा म्हटलं. डायपर घालू घालू उन्हाळ्याचं डायपर नाही घालता येत ना जास्त, कासते जी तिले, कासलं लाल लाल जागा आली तिची वाली मांड्याले, तर चड्ड्या आणजा म्हटलं. ते 5-5 मिनिटात सू करते जी, चड्ड्या कमी पडते धुतल्या तरी. हा तर थोडेसे 5-6 चड्ड्या घेऊन ये जा आपले, अर्धा डझन हे भेटते ना म्हणजे जोडी जोडी. हा तर घेऊन ये जा म्हटलं सिटीतून.
पहिलेही म्हटलं होतं मी हा का बाईले जास्त डायपर नको लावत जाऊ, डायपर लावाले कासते ते जागा. मग तू ऐकच नाही, ऐकच नाही. आता लयच लाल लाल आला का मग पावडर मावडर लावला का नाही तिने?
लावला लावला, पावडर गिवडर लावला तिले, खेळून राहिली आईसोबत तिकडं बसली आहे ते आईजवळ.
बरं आणि नानी मी तुला काल पैसे दिले होते ना 10,000 रुपये, ते दे बरं, आण बरं, म्हणजे कामी आहे ते.
पागल गिगल झाले का काय तुम्ही? हा, झोपेतून उसनल्यासारखे काऊन करू राहिले बा? हा, एकदम.
पण काय झालं, अशी काऊन म्हणून राहिली तू? हा, काय झालं? पैसेच तर मागून राहिलो तुला मी.
हो, तर काल सकाळी दिले तर संध्याकाळी घेऊन नाही गेले ना माझ्याजवळून. का पिऊन घेऊन होते का हो तुम्ही? हा, माहित नाही तुम्हाला? संध्याकाळी घेऊन गेले ना माझ्याजवळून तुम्ही 10,000 रुपये.
आई वा, काही बोलून राहिली. दे 10,000 रुपये आणि इकडं माझ्याजवळ. कधी नेली हो महिना?
अमाय, ह्यो माणूस काय पागल गिगल तर नाही झाला बाप्पा? खरंच येईन काल घेतली घेतली का? काऊन असे बोलून राहिले हो? कालच संध्याकाळी माझ्याजवळून पैसे नेले या माणसानं तर. आ? तुम्हाला आठवत नाही का जी सूरजची, कालच नेले न संध्याकाळी माझ्याजवळून द्यावा म्हणे पैसे. आ, मला काम आहे म्हणे, घेऊन गेले.
बहीण मावी तर काल मी पैसे हिच्यात जवळ दिले आणि हे म्हणते दिले नाही, आणि दिले ना वापस घेतले म्हणते. हा, काऊन बोलास नाही मायवाली मजा कुठून राहिली, फिरकी घेऊन राहिली काय तू? दे ना पैसे बा, दे ना, मला काम आहे ना ते बिचारे, दे ना.
मी आहे ना तुम्हाला नाही का एक काही बी फेकून मारीन आता. हा, लक्षात ठेवा मी सूरजजी. हा, मायावर नाही का डोकं खराब नका करू तुम्ही. मायावर काय चोरी लावून राहिले का ते तुम्ही? हा, कालच नेले तुम्ही संध्याकाळी पैसे 7 वाजता आणि अजून म्हणता का मला पैसे मागू राहिले. कुठून देऊ बाबा मी पैसे? हा, 200-300 रुपयाची गोष्ट आहे, 10,000 रुपये होईना. मी काय खोटी बोलून राहिले तुमच्यासोबत?
हा, बहीण मावी तर मीच पागल झाल्यासारखं झालं. अहो, लपून ठेवले काय तू ना? हा, लपून ठेवले, तुला साडी घेऊन नाही दिली मग त्याचा राग तर नाही काढून राहिली.
आता पक्क तुम्ही काल घेऊनच होते जी. हा, पिऊन होते तुम्ही सूरजजी, खरंच पिऊन होते तुम्ही. आजी एवढे सुधरत नाही तर पेता कायले मग? प्याले प्यातच नाही माणसानं.
अहो निर्मलाबाई, ते आल्या बहिणीचं ना अंताचं लय भांडण झालं म्हणते हो हापशीवर. हा, मला छाया सांगे बाई आता. <laughs> काहून हो, काय झालं? तर बेलण्यासाठी झालं म्हणते बाप्पा, बेलण्यासाठी.
अमाय, हो का हो? कुठं हापशीवर झालं भांडण?
हो ना, बेलण्यासाठी झालं म्हणते.
हट बापा, काय करावं, कोणाकोणाकडे लक्ष द्यावं तर. आ, हे बबी ती काऊन अशी करते तर काय माहित का? तिला करायचे नव्हते तर देऊन द्यावं लागत होती ना. तिला वापस जाऊ दिलं आणि मग चंदाले दिले तिनं. आ, इले काही समजत नाही. आ, या आपल्या बबी तिले काऊन अशी करते, लहानशा लेकरावानीच करते कधी कधी. हा, लहानशा लेकरावानी कराले. तिले म्हणलं होतं मी आणि तिले बबिताच्या घरी आहे बा, गेली होती वाटते ते मागाले, तिनं दिले नाही बबितीनं, मग झालं असं त्याचं.
हो, तसंच काहीतरी होय, मले छाया सांगे.
जाऊ दे, कोणाकोणाकडे लक्ष द्यावं ते. इथं मायाच घरचं नाही सुधरून राहिलं म्हणे. तिकडं आंबे तोडाले माणसं लावले, त्या माणसाचा डब्बा आहे ते. आता हे पोरगी राहत नाही, दिवसांदिवसात तिले थोडस समजून राहिलं तर इकडं पैते, आता रांगायला लागली तिकडं पैते. आ, एक जण तिच्या मागच राहा लागते. कधी ते राहते तर मी करतो स्वयंपाक, कधी मी राहतो तर ते बनवते. आ, ते आंबे तोडाले उतरवाले लावले तर तो माणूस तिकडं आहे. आ, राहिले पासून आला नाही तो माणूस.
कोणता माणूस हो?
हा हो, सूरजचा बाप म्हटलं मी. <laughs> कोणता माणूस म्हणता? <laughs> कालच नेले माझ्याजवळून पैसे, तरी म्हणते तूनच ठेवले लपून म्हणते, लपून ठेवले. मी चालले जातो आता, माझ्यावर चोरीचा आळ घेऊन राहिले हे वाले सूरजचे. <laughs> अमा, इले काय झालं हो बापा आता लगेचच्या लगेच? आताच तर चांगली होते हो हे? काय झालं हो बापा या दोघाचं? हा, हे काहून लढत लढत चालली? मायच्या घरी चालली का कुठं चालली तर? काहून हो, काय झालं हो रोशनी, काहून लढून राहिली हो? हा, काय झालं? काय नाही, तुम्ही जाऊन सुरजला विचारा काय म्हणून राहिले ते मला तर. एवढी भेते काय मा? याले सहन नाही होत तर कायले प्यायचे मग बिनफालतूचे? मला काही काही बोलून राहिले बिनफालतूचे. बायको आहे म्हणून काही ऐकायचं का? हा, काही ऐकायले काही बी बोलून राहिले मला बिनकामाचे. बाई, आहे का तुमच्या जवळ चांगली? का घेऊन जाऊ मी बाईले? मी चालली आईच्या घरी. शकुनी बाई, इकडं व्हा बरं, पाहू द्या बरं मला काय झालं तिले तर. हा, लगेच मायच्याच घरी उठून पळून राहिली. काय झालं न काय नाही तर. थांब रे बा, थांब थांब, थोडीशी थांब. थांब बरं, थांब बाई, थांब थांब. अहो, झालं काय? काय सांगत नाही, काही नाही आणि मायच्या घरी चालली. काय झालं? चाल सांग बरं मला काय झालं तर. चाल बरं, चाल बरं, त्याची वाली काढतो. काय झालं? काही म्हणलं का तुले? मी नाही सांगत, मी चालली आईच्या घरी. बाईले पाहिजे, मी येतो थोडीशी लवकर तिकडून आईच्या घरून. मी अजून थांबेन तर अजून भांडणं होईन आमच्यावाले. तुम्ही जाऊन विचारा काय म्हटलं त्यानं तर. अहो, तर मायच्या घरी कायले चालली? चाल ना, पाहू दे ना काय म्हणलं तर. मायच्याच घरी उठून पाहतं का? चाल घरात. नाही येत मी, नाही येत. बाईले माहित पडले पाहिजे, माझ्या घरच्याले माहित पडले पाहिजे, यायचे दंगडे कसे आहेत. मी चालली मी. ये तुम्ही तिकडून जा, तुम्हीच विचारा. लय चांगलं वाटते त्याले तर बाई असा. आता तूनच केलं माय त्याच्यासोबत लग्न. आ, त्यानं पाहून दिला तुले. द्याले त्याले सांगतो काय सांगते त्याचं वाला तर काय माहित. ए रोशनी, अरे कपडे गिपडे घे घरात, चाल बरं घरात चाल. मग जाजो त्या मायच्या घरी, मग पोरीला घेऊन जाजो. ये बरं. मी नंतर कपडे तिकडून आल्यावर. मी जातो मायच्या घरी. मी नाही थांबत आता इथं, नंतर येतो मी. आ, शकुनी बाई, हे असं आहे हो. आ, आता काय करता? आ, काय करायले हे पाय यायच्या दोघाचं आता काय झालं ना काय नाही का? आ, चल बापा, मी घरात जाऊन पाहतो त्या पोट्ट्यानं काय केलं न काय नाही तर.
कसं आहे बाई निर्मला बाई, म्हातारपणी बी सारखे सुद्धे जगू नाही देत व. आ, एवढं जवानपण ह्या लेकरासाठी काढा, एक एक रुपयासाठी, एक एक रुपयासाठी हे करा. आ, वाचू वाचू या लेकराचं शिक्षण पाणी करा. म्हातारपणी चांगले पोसान तर हे यायच्या टेन्शन अर्धे होऊन जाते माणूस. आ, काय करावं बाई, माई एक पोरग हाय बाई. आता हे दुसऱ्या पोराचं लग्न झालं, आता ते पोरगी कशी आहे ना कशी नाही आता. आ, येतच नाही म्हणते 15 दिवस बाप्पा. हा, पण गेला तो घ्याले, आणून राहिला.
काय सांगावं आता, थांबा मी जातो बरं घरात.
हो, जा जा जा, काय झालं पाहते जा.